Audio Jungle. Audio Jungle. Audio.
Umarga मुरुम अ, गाव आहे. यांचा मोहोरमध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे. अ, गाडी आहे, ही गाडी आहे. एक मिनिट, शूटिंग काढतो. ही गाडी आहे. आपल्याला कुठं जायचं आता? नाही नाही, हे आपलं चित्र चित्रकूटच्या चित्रकूट यू पी साईडला या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. आपल्या धाराशिवची गाडी आहे. मेहरच्या इकडे जवळ झालेला आहे. कुणी जर ओळखत असेल या गाडीला तर ग्रुपला टाकून द्या. उमरगा ही गाडी आहे.